हे मित्रांनो, मी Pamaa दळवी तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज आपण जाणार आहोत आता आमचे सार्थक राऊत, आपला मामाचा मुलगा आहे, त्याच्या बड्डेला जाणार आहे आपण. आणि तिथे जाऊ आणि खूप कसा होतो गावाकडे बड्डे ते तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग आपण जाऊया त्याच्या बड्डेला. गावामध्ये आलेलो आहे आपण आता बड्डेसाठी आणि आपली मित्रमंडळी बड्डेची तयारी करत आहे, त्यासाठी थांबलेले आहे तिथं. तुम्ही बघू शकता इथे आपली मित्रमंडळी इथं बसलेले आहे. संध्याकाळचे जेवणाचं नियोजन करत आहे. तुम्हाला दाखवतो काय जेवण आहे ते संध्याकाळी, रस्सा आहे का बिर्याणी आहे. ए मित्रांनो, आता आपण बड्डे जिथं आहे तिथे घर जाणार आहे आणि आपल्या मित्रमंडळी आपली खूप चर्चा आहे, आपण ब्लॉग बनवतो हे त्यांना माहीत नव्हतं, आता माहिती झालं. आपल्या गावामध्ये खूपच चर्चा झाली आहे का तू असे ब्लॉग बनतो, चांगली गोष्ट आहे. आता जिथे बड्डे साजरा होणार आहे तिथे आपण जाणार आहे. आता आतापासून गर्दी दिसते मला, तुम्हाला दाखवतो कशी गर्दी असते गावाकडे. तुम्ही बघू शकता इथे बड्डेसाठी गर्दी जमलेली आहे. बड्डेची तयारी, बड्डे बॉय तयारी करून इथे थांबला आहे. त्याला जाम काळजी आहे, माझा बड्डे आहे, पहिलेपासून तयारी थांबला आहे. इकडे लोक पण आहे, तरी बड्डे बड्डे बॉयची बहीण ते तयारी करत आहे आणि त्यांची मम्मी तयारी करत आहे सध्या. पण बड्डे बॉयला खूपच घाई आहे, माझा बड्डे केव्हा होईल तेव्हा आधीपासून बसला आहे टेबलवर. तुम्ही बघू शकता इथं बड्डे बॉयला आपण सांगितलं तयारी करून ये, बड्डे बॉय लगेच तयारी करून बघा टोपी घालून एकदम रेडी आहे.
ए सार्थक, हॅपी बर्थडे बरं का? हे व्हिडिओ बर्थडे बरं का?
आपली बहीण ॲडव्हान्स मध्ये त्यांना बड्डेच्या शुभेच्छा देताना ॲडव्हान्स. हे मित्रांनो, आपण गावात आलोय आपला कॅमेरा घेऊन. आता जाऊ मित्रमंडळींचा फोटोशूट करू नाईट. हे मित्रांनो, बड्डेची तयारी झालेली आहे, केक घेऊन आले आपण. आता बड्डे केक कापू. तुम्ही इथं बघू शकता इथे चिलीपिली गँग जमलेले आहे.
ए दा थांब बरं का. ए
इकडे बघ ना दादू.
घ्या मामी बरोबर. एक फोटो काढा मामी ते
हे मित्रांनो, बर्थडे साजरा झालेला आहे. आपले मित्रमंडळी चिवडा आणि केक खात आहे. बघ- बघूया तुम्ही.
तू घे ना.
त्या मामीला घ्या.
आम्ही पण खाऊ. आमचा पहिला व्हिडिओ बनवायचा आहे, मग आम्ही खाऊ.
कुठे गेला हो गुड्डा?
हे बर्थडे बॉयची आजी
काय माणूस आहे खरीच बाबा.
केक वाटला त्यांनी आताच.
मास्तर कडून पाचशे घ्यायची बाकी आहेत.
आणि यांनी हे गाईज केक कापून झालेला आहे. आता आपण केक खायची तयारी करू. भरपूर पब्लिक आहे इथे गावामधली, बघू शकता इथे. त्याचा कार्यक्रम चालू आहे.
आणतो दुसरा.
आपल्या गावाकडे केक कसा वाटला जातो, सिस्टमॅटिक, एकदम systematic.
काय यार तुझी नको ना.
Birthday boy, birthday boy इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे गिफ्ट खोलतो बर्थडे बॉय. बर्थडे बॉयचं काय गिफ्ट आहे बघू. बॅडमिंटन आहे वाटतं, तेच आहे. अरे त्याची गाडी आहे ती, देऊन टाक.
त्याच्यावर ये. ताई तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही जेवून घ्या. बसा बसा. ते जेवतील, ते जेवतील. दे ना, दे ना त्याला. ए पोऱ्या.